बघा, आता एक छोटासा डिफरन्स तुम्हाला दाखवायचा आहे. आपण जस्ट बघितलं की प्राधिलेख काढण्याचा जो अधिकार आहे तो सुप्रीम कोर्टाला कलम क्रमांक बत्तीस. बघा, एक छोटासा डिफरन्स तुम्हाला सांगणार आहे. Supreme court, high court, okay, काय आहे इथे? प्राधिलेख काढायचा अधिकार आता आपण शिकलो होतो, बरोबर आहे. मग आता ह्याच्यामध्ये कलम क्रमांक इथे कुठचा येणार आहे? Article number thirty two, right? आणि इथे कुठचा येणार आहे? Article number two two six. ह्याच्यातला एक डिफरन्स काय आहे? आपण काय बघितलं तर मूलभूत हक्कांचं उल्लंघन झालं, मूलभूत हक्कांचं उल्लंघन झालं तर सुप्रीम कोर्ट प्राधिलेख काढू शकतं, बरोबर आहे. म्हणजेच एक वाक्य ह्याच्यामध्ये काय लक्षात घ्या, परीक्षेमध्ये कसं विचारलं जाईल की सुप्रीम कोर्टाला केवळ मूलभूत हक्कांच्या उल्लंघनाविरुद्ध प्राधिलेख काढायचा अधिकार आहे असं विधान आलं तर ते विधान बरोबर आहे. आणि हायकोर्टाला मूलभूत हक्कासोबत इतरही हक्क आहे आणि त्यांच्याशी त्यांचं हनन झालं किंवा त्यांचं उल्लंघन झालं तर त्याच्या विरुद्ध प्राधिलेख काढायचा अधिकार आहे. हा डिफरन्स आपण बघितला, ओके. पण आता ह्याच्यामधली एक डिटेल इन्फो आहे जी सुप्रीम कोर्टाशी रिलेटेड आहे. काय तर बघा, एक आहे article number one thirty nine, तीनशे एकशे एकोणचाळीस. एकशे एकोणचाळीस मध्ये काय झालेलं आहे? संसदेला हा अधिकार देण्यात आलेला आहे. काय दिलेला आहे? संसद काय करू शकते? संसद एक कायदा तयार करू शकते, एक अधिनियम तयार करू शकते, ओके. या अधिनियमाद्वारे संसद सुप्रीम कोर्टाला इतर बाबतीत इतर बाबतीत प्राधिलेख काढायचा अधिकार प्रदान करू शकते. इतर बाबतीत प्राधिलेख काढण्याचा अधिकार प्रदान करू शकते. हा ह्याच्यातला छोटासा डिफरन्स होता बघा, लक्षात आले? नोट डाऊन करून ठेवा नोट्स मध्ये आत्ताच्या आत्ता ही गोष्ट खूप छोटासा आहे. आतापर्यंत आपण हेच शिकलेलो आहोत की सुप्रीम कोर्ट कलम बत्तीस अन्वये फक्त मूलभूत हक्कांच्या उल्लंघनाविरुद्ध प्राधिलेख करू शकते, परंतु कलम एकशे एकोणचाळीस संसदेला हा अधिकार देतं की कायदा करून संसद सुप्रीम कोर्टाला हा अधिकार प्रदान करू शकतं की इतर बाबतीत तुम्ही प्राधिलेख काढू शकता. Is that clear? ठीक आहे. आता ह्याचा प्रश्न कसा येणार आहे आपण तो लगेच बघणार आहोत, पण तत्पूर्वी हे विधान लिहून ठेवलंय का? पटकन बघा.